तर फायनली आज मी चीज केकची रेसिपी घेऊन आलेली आहे. याच्या अगोदर मी YT शॉर्ट्सला व्हिडिओ टाकला होता, त्याखाली खूप कमेंट्स आल्या की चीज केकची रेसिपी शेअर करा. बाहेर हा चीज केक खूप महाग मिळतो, पेस्ट्री साधारण 150 ते 200 रुपयांना मिळते. एगलेस चीज केक कसा बनवायचा घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर चीज केक बनवताना पहिला लेअर असतो बिस्किटांचा. तर तुम्ही कुठलंही बिस्किट घेऊ शकता, म्हणजे कुठलंही म्हणजे मी इथं डायजेस्टेड बिस्किट घेतले. तुम्ही ओरिओ किंवा बिस्कॉफ चीज केक बनवणार असाल तर बिस्कॉफचं बिस्किट घ्यायचं आणि त्याच्या अशा प्रकारे पावडर बनवून घ्यायची. तर आता ही एका बाउलमध्ये टाकूयात आणि नंतर मी एक पोहे खायचा जो चमचा असतो त्यानुसारच इथं मेजरमेंट टाकलेले. तर 1 चमचा मी मध टाकले, 3 चमचे बटर टाकले. बटर असं मेल्ट केलं होतं, ह्याला छान असं मिक्स करूयात. म्हणजे हे बघा, हे असं अशा प्रकारे हे डो झाला पाहिजे. आता मी छोट्या साईजचा केक बनवतीये कारण घरात कमीच माणसं आहेत त्यामुळं, तर मी म्हणून त्याचनुसार जे मेजरमेंट आहे ते घेतलेले. तर आता हे छोट्या केक टीनमध्ये मी अशा प्रकारे टाकून घेतले आणि त्याला असं प्रेस करायचे. मी साईडनीही हा जो बिस्किटाचा जो बेस आहे तो करतीये, जर नाहीत केला तरीही चालेल. एकदम परफेक्ट मेजर आहे. जर तुम्ही बिस्किट आहे ते साईडनी नाही लावलं, फक्त खालीच लावलं तरीही चालेल. नंतर मी इथं 200 ग्रॅम क्रीम चीज घेतले. 200 ग्रॅम यासाठीच घेतले कारण आपल्याला छोटा केक बनवायचा आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मी कंडेन्स मिल्क घातले, त्याच चमच्याने कंडेन्स मिल्क घालायचं आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. नंतर इथं आता आपल्याला लागेल फ्रेश क्रीम किंवा व्हिपिंग क्रीम. तर मी इथं व्हिपिंग क्रीम टाकते आहे कारण जे होम बेकर्स आहेत त्यांच्याकडे ते अवेलेबल असतं म्हणून. त्याचबरोबर मी जे पीठ टाकलेलं दिसलं तुम्हाला ते आहे कॉर्नफ्लावर. तर कॉर्नफ्लावर टाकायचं आणि व्हॅनिला इसेन्स अर्धा चमचा किंवा पोहे खायचा जो चमचा आहे तो 1 चमचा कॉर्नफ्लावर टाकायचं आणि ह्याला अशा प्रकारे फेटून घ्यायचं. जास्त पण फेटायचं नाही, नाहीतर जसं मलई निघते म्हणजे असं नाही का फाटल्यासारखं होतं, म्हणून जास्त फेटायचं नाही. हातानेही तुम्ही हे करू शकता. नंतर आता जे आपण बिस्किट सेट व्हायला ठेवलं होतं त्याच्यामध्ये हे क्रीम चीजचं फिलिंग घालायचं आणि ह्याला काय करायचं, एका गरम पाणी करून घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये ठेवायचं. आता हे फिलिंग बाहेर निघतं कारण आपण क्रीम चीजचं बॅटर टाकलेले तर त्याच्यातनं असं तूप निघल्यासारखं निघतं, म्हणून इथं मी फॉईल पेपरने असं खालून कवर करून घेतले आणि हे आपल्याला आता बेक करायला ठेवायचे. हे तुम्ही गॅसवरतीही शिजवून घेऊ शकता, मी अवनमध्ये बेक केलेलं आहे. तर बघा मस्त असा हा 30 ते 40 मिनिटात हा केक बनतो. तर थोडासा असा ढिल्ला ढिल्ला लागेल पहिल्यांदा, पण हा जर सेट झाला ना तर एकदम परफेक्ट बनतो. तर बघा मी आता तुम्हाला खोलून दाखवते. हा आधी मी फ्रीजमध्ये ठेवते आणि नंतर बघा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर काय झाले, थोडासा असा खाली गेलाय. तर पहिल्यांदा काय करायचं, इथं माझी हीच चुकी झाली की पहिल्यांदा अशा प्रकारे साईडच्या कडा ढिल्ल्या करून घ्यायच्या, म्हणजे तो मधला पार्ट खाली जात नाही. तर असू देत, काय आता घरीच खायचं आहे त्यामुळे काही टेन्शन नाही आहे.
तर ह्याचं आता मी हे केलं आहे, साईडला काढून घेतले. नंतर इथं फिलिंगमध्ये मी जे स्ट्रॉबेरीचं फिलिंग आहे ते घातलेलं आहे. याचा क्रश कसा बनवायचा याच्या अगोदर मी अपलोड केलेला आहे. तर मस्त असं स्ट्रॉबेरी चीज केक आपला तयार झाला आहे. तर ही रेसिपी, हा चीज केक कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. परत भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.